राजकीय सामाजिक आध्यात्मिक शैक्षणिक शेती विषयक बातम्यांसाठी आदर्श भारत माझा सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत विविध घडामोडी पाहण्यासाठी आदर्श भारत माझा चॅनलला सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा नमस्कार इस्लाम धर्माचे प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन अर्थात त्यांची जयंती दरवर्षी ईद ए मिलाद म्हणून देशभरात मुस्लिम बांधव उत्साहात साजरी करत असतात मोहम्मद पैगंबर यांना यांच्या सर्वसमावेशक मानवतेचे संदेशांना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी जुलूस अर्थात मिरवणूक काढण्यात येते यंदाचे वर्षी इदे मिलाद सोमवारी साजरी करण्यात आली यावर्षी ईद मिलादच्या दिवशी गणेशोत्सवातील नववा दिवस होता त्यामुळे गणेश भक्तांना त्रास होऊ नये या सजग आणि प्रामाणिक भूमिकेतून हजरत पिरजामाल शहा तर्जरी कुर्दू दूज दर्गा समितीने गणेशोत्सवाचे नंतर म्हणजेच बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी जुलूस काढण्याचा स्वयंपूर्तीने निर्णय घेतला बुधवार दिनांक अठरा सप्टेंबर रोजी पनवेल परिसरातील तक्का येथील पीर जमालशाह बाबा दरगाह येथे जुलूस काढण्यात आला या जुलूसमध्ये भाजपाचे महाराष्ट्र राज्य अल्पसंख्याक मोर्चाचे उपाध्यक्ष सय्यद अकबर पनवेल शहर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे आणि दरगाह ट्रस्टचे मुख्य विश्वस्त जावेद इब्राहिम फकीर मुजावर यांच्यासह शेकडो बांधव लहान मुले मुली महिला सहभागी झाले होते हजरत पीर जमालशाह तर झरीकुदूस दरगाह येथील जुलूसला प्रारंभ करण्यात आला तेथून रेल्वे मार्केट तक्का गाव येथे जुलूसचे आगमन झाले येथे जुलूसचे दरवर्षीच्या प्रमाणे सन्मानाने स्वागत करण्यात आले त्यानंतर पुन्हा पीर जमलशहा बाबा दर्गा येथे आल्यावर जुलूसची सांगता करण्यात आली पीर जमलशहा बाबा यांच्या या दर्ग्याला चारशे शेहेचाळीस वर्षांचा इतिहास आहे त्या काळच्या ताम्रपटाच्या नोंदी आजही पाहायला मिळतात अण्णासाहेब आहेत आदर्श भारत मजा पणवेल <laughs>

जे पैगंबर होते हजर मोहोज सल्लम यांची जयंती होते जयंती म्हणजे त्यांचा जन्मदिवस होता त्या जन्मदिवसाला सगळ्यांनी भरभरून बर शुभेच्छा देत देत असताना हजर मोहोस सल्लम यांनी की आमन आणि शांती याचा पैगाम पूर्ण देशभर त्यांनी संदेश दिला त्यांनी महिलांची कशी इज्जत करायची ते शिकवलं मग मुसलमानांना एक महिला जेव्हा आमचे नबी मोहम्मद पैगंबर साहेब ज्यावर रस्त्याने जात होते एक महिला त्यांच्यावरती कडा कुचरा फेकत देनी ते होती तरी त्यांनी तिथे महिला कधी अपशब्द शब्द कधी बोलले नाही कारण त्यांनी आम्हाला शिकवलं महिलांची इज्जत करा आणि जेव्हा ती महिला एक दिवस न आली तर त्या महिलेला भागायला ते गेले तर ती महिला ती आजारी होती तर महिलेला विचारलं त्या बहिन तुमने मी कोगा किंवा आज फेका त्याने ती एकदम शर्मिनी मान घालली आणि ते तिथं सांगितलं बहीण कुछ नाही आहे आमन और शांती और आदब हे बहुत जरुरी चीज होती हा आमच्या सर्व मुसलमानांना त्यांनी संदेश दिला आहे आणि आज या ठिकाणी आमच्या जमालशहाबा दर्गा ट्रस्टचे जे शिप ट्रस्टी आहेत आमचे जे जावेद फकीरसाहेब उर्फ मुजावर त्यांचे चिरंजीव सिजान मुजावर उ फकीर हे या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे या इथून हा जुलूस काढतात स्वळाला जुलूस न काढता तो आठवड्याला काढला त्याच्या मागची कारणं अशी होती त्याची मागची भावना अशी होती का आमच्या आमचे जे हिंदू भाऊ आहेत आमचे हिंदू बंधू त्यांचा गणपती असतो त्या गणपतीला दर्शन येणारे लोकांना कुठेही अडचण होऊ नये त्रास होऊ नये जर मिर काढली तर रोड ब्लॉक होतो त्या हिशोबाने आज सगळ्या उलमानी आमचा निर्णय घेतला आणि अठरा तारखेला जुलूस काढला त्याला भरभरून आज आमचे जे परमेश्वरचे शिंदेपी आहेत आमचे जे नितीन ठाकरे साहेब त्यांनी इथं नेहमी सकाळची भावना दाखवली इथं आणि आम्ही मुसलमान त्यांच्यासोबत आहोत आमचे हिंदू बांधव आहेत आणि या दर्गेला जिथेही दर्गा निघते ज्या हा जुलूस निघतो या दर्ग्याला चारशे शेचाळीस वर्षाचा इतिहास साहेब लक्षात घ्या किती चारशे शेचाळीस वर्षाचा इतिहास आहे आणि या दर्ग्याचे जमाशेबाबा आहेत त्यांच्या खानदान आमचे जावेद बाबा त्यांचा चिरंजीव आम्हाला फार अभिमान आहे आणि आम्ही आज हा ठेव जुलूस काढणार आहेत हा जुलूसला कुठे गालबोट लागणार नाही पूर्ण घेणार आहे असंच प्रेम आमच्या पनवेलमध्ये असत आहेत मोहम्मद पैगंबर साहेबांच्या जन्म जन्मानिमित्त ईद ए मिलादचा जो कार्यक्रम केला जातो तो मागील वर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पनवेलच्या मुस्लिम बांधवांनी स्वतःच पुढाकार घेऊन त्याच दिवशी गणेश विसर्जनाची मिरवणूक येत असल्याने सोळा तारखेच्याऐवजी अठरा तारखेला हा जुलूस काढण्याचं स्वतःच सुमोटो ठरवलं आणि एक कम्युनल हार्मोनी आपला राष्ट्रीय एकात्मतेचं फार मोठं प्रतीक दरवर्षीप्रमाणे घालून गा, देत आहेत आणि एक आदर्श घालून देत आहेत त्यासाठी पोलीस प्रशासन नवी मुंबई पोलिसांतर्फे मी खूप खूप आभार व्यक्त करतो आणि त्याबद्दल त्यांच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि अशाच प्रकारे आपल्या समाजात एकोपा दे हवा देशात ती एकात्मता टिकून राहावी म्हणून मुस्लिम बांधवांनी जो हा पहिलं पाऊल उचललेला आहे त्यासाठी मी खूप खूप अभिनंदन करतो थँक्यू